आपण आहेत भोकर या गावाला. जळगावपासून जवळपास एक तास सव्वा तास भोकर इथे येण्यासाठी लागत असतो. आणि आपण बघू शकता भोकर गावाचे हे बस स्टँड आहे आणि या बस स्टँडला गाडी फिरते आणि इथून परत रिटर्न जळगावसाठी निघते. भोकर म्हटलं तर इथे केळी पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि जर इथली लोकवस्तीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी मराठा पाटील समाज आहे, कोळी समाज आहे, गुजर पाटील समाज आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने वसलेलं चांगल्या लोकांचं चांगलं गाव. ही मंडळी माझ्यासोबतच आहे, नेहमीची अपडाऊन करणारी मंडळी आहे आणि चालक वाहकांना सदैव सहकार्य करणारी मंडळी म्हणून ओळखली जाते.
आपण निघालो आता भोकर या गावाच्या दिशेने. सकाळी सहाची वेळ आहे आणि आपण भोकरकडे मार्गस्थ झालेलो आहोत. शिवाजीनगर मार्गे भोकर गाडी ही निघालेली आहे आणि गाडीमध्ये गर्दी तशी फार कमी आहे, कारण प्रवाशांची संख्या सकाळी कमीच असते. परंतु एक मात्र निश्चित की गाडीमध्ये एक दोन तरी वृद्ध व्यक्ती असतोच, कारण सरकारने पंच्याहत्तर वर्ष वयावरील वृद्धांना मोफत सवलत दिलेली आहे. त्यामुळे ती मंडळी आपल्या सोबतीला असते. आणि आपला आता मार्गक्रम बरोबर भोकर या दिशेने होत आहे. रस्त्यामध्ये बैलगाडी आणि <laughs> बैल देखील या ठिकाणी दिसत आहेत. खूप चांगलं वातावरण आहे. काही ठिकाणी पाऊस देखील पडलेला आहे. अशा पद्धतीने आपण निघालो होतो. आता आपल्या गाडीमध्ये एक महाराज बसलेले, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. ते कीर्तनाच्या कार्यक्रमानिमित्त भोकर गावाकडे निघत आहेत. पुढे जात असताना आपल्याला आजूबाजूला अनेक जी शेतं आहेत, म्हणजे बघा जळगाव जर म्हटलं तर त्या ठिकाणी मका, बाजरी, कपाशी, केळी, भाजीपाला असं अनेक पद्धतीची पिकं या ठिकाणी घेण्यात येतात आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हिरवळच जास्त पाहायला मिळेल. आणि सकाळी सकाळी कमी प्रवासी असले म्हणजे मग तेवढीच बुकिंग असते. दोन चार पाच प्रवाशांची बुकिंग करायची किंवा त्यांच्या पासेस वगैरे चेक करायच्या, त्यावरची तारीख चेक करायची, ते बरोबर आहे किंवा नाही. कारण कसं लाईन चेकिंगवाले जर रस्त्यात भेटले तर विनाकारण डोक्याला ताण नको, त्यामुळे हे सर्व करावंच लागतं. हळूहळू दोन चार पाच प्रवासी बसमध्ये परत बसत जातात आणि बसमध्ये थोड्याफार प्रमाणात गर्दी वाढत जाते. माझ्या बाजूच्या सीटवर बसलेले भिक्षुकीचा व्यवसाय करतात आणि त्या भिक्षुकीच्या व्यवसायात ज्या काही गमती जमती घडल्या ते सांगतात. <laughs> आता जर थोडं पुढे आले आपण तर आपल्या लक्षात येईल की बघा सूर्योदय झालेला आहे आणि आभाळांमुळे सूर्य थोडासा झाकलेला वाटतो आहे, धुमील वाटतो आहे. आणि अशा पद्धतीने आपण सूर्याकडे बघत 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 परत आपण आपला प्रवास सुरू केलेला आहे. बसमध्ये अनेक व्यक्ती या ठिकाणी बसतात आणि त्यांच्याकडून आपल्याला योग्य ती तपासणी करून घ्यावी लागते. म्हणजे त्यांचं आधार कार्ड वगैरे जर असेल तर ते पाहावं लागतं. ते पासष्ट वर्षाचे आहे की पंच्याहत्तर वर्षाचे, त्याचा हिशोब आपल्याला आपल्याकडे ठेवावा लागतो, जेणेकरून आपल्याला पुढे कोणतीही अडचण येता कामा नये. जवळपास पस्तीस चाळीस किलोमीटरचा हा एक प्रवास असतो आणि त्यानंतर देखील एक ट्रिप असते, म्हणजे एकूण सात ते आठ तासाची ड्युटी असते. ते एकदम शांतपणे करावी लागते.
आता आपण mamurabad पास केलेला आहे. mamurabad मार्गे ही गाडी जात असते vidgaon, रिदूर, amoda, karanj. आणि रस्त्यामध्ये आपल्याला हे बघा प्रवासी हे भेटतच असतात, कारण एस टी महामंडळाच्या बसवर प्रत्येकाचा विश्वास असतो. अनेक खाजगी वाहने जरी या रस्त्याने गेली तरी तिथे कुणीच त्यांना प्रतिसाद देत नाही, फक्त एस टी बसनेच जास्त प्रवास केला जातो. आणि रस्त्याने जाताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी निसर्गरम्य वातावरण पाहावयास मिळते, कारण या ठिकाणी जर बघायला गेलं ना तर जास्त करून केळीचं पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्यामुळे इथे केवळ हिरवळच नाही तर एकदम थंडगार वातावरण आपल्याला पाहावयास मिळत असतं. आता आपण पुढे मार्गक्रमण करीत आहोत. पुढे अनेक गावं असतात, जसं सौखेडा, kinod, kathora, बादली, भोकर. जवळपास वीस गावांचा हा प्रवास आहे आणि वीस गावांमधून आपल्याला प्रवाशांची चढ उतर ही करावी लागते. या ठिकाणी पुढे काही अंतरावर अवचित हनुमान हे फार मोठं तीर्थस्थान आहे. या ठिकाणी देखील फार दुरून पर्यटक या ठिकाणी येत असतात. अशा पद्धतीने आपण आता पुढे मार्गक्रमण करत आहोत आणि आता आपण पोहोचलो भोकर या गावात. आता या भोकर गावात पोहोचल्यानंतर आपल्याला गाडी इथे रिव्हर्स घ्यावी लागते. रिव्हर्स घेतल्यानंतर एका बाजूला लावल्यानंतर तिथे दहा मिनटं तरी आपल्याला टाइमपास करावा लागतो, कारण त्या दहा मिनिटात गावातील बरीच मंडळी परत आपल्या बसमध्ये बसते. परंतु या दहा मिनिटामध्ये आपल्याला हमखास चहा पिण्याचं आमंत्रण मिळत असते. <laughs>
जर आनंद घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपण घेऊ शकता. अतिशय चांगली प्युअर चहा तुम्हाला मिळेल. नमस्कार दादा. काय म्हणता? दादांची गुळाची चहा या पूर्ण परिसरामध्ये फेमस आहे आणि चालक वाहक म्हणजे कंडक्टर ड्रायव्हर ज्या वेळेला येतात ना त्यावेळेला त्यांना भरभरून प्रेम देण्याचं काम दादांकडून होत असतं. भोकर म्हटलं म्हणजे सर्वात आधी यांच्याकडे येणं क्रमप्राप्त आहे. घ्या चहा घ्या.
आई वार गेले का थंडीला दरपड राहिना.
या परिसरात नथुभाऊ सोनवणे भोकरकर यांचा तमाशा म्हणजे लोकनाट्य खूपच फेमस आहे. मुक्कामाची ड्युटी असली ना तर हा मी देखील थोडासा आनंद घेतोच. <laughs> या परिसरात तापी, गिरणा, अंजनी अशा तीन नद्या असून या नद्यांच्या संगमावर अतिशय प्राचीन असे रामेश्वर मंदिर आहे. संगमावर वसलेल्या या मंदिरात दोन शिवलिंगे असल्यामुळे भाविकांची प्रचंड गर्दी असते. आता सुरू झाला आहे परतीचा प्रवास आणि जळगावकडे आपण निघालेलो आहोत. त्यामुळे आता गाडी हळूहळू हळूहळू भरतच राहील, कारण विद्यार्थी असो किंवा इतर प्रवासी असो यांना आपल्याला व्यवस्थित सेवा द्यावीच लागते.
या मार्गाचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर प्रत्येक बसस्टॉपवरती तुम्हाला मंदिर अवश्य दिसेल. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा त्यांचं बॅनर हमखास लावलेलं दिसेल. आणि हो, वारकरी संप्रदाय इथे फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे तुमची गाडी जर खराब झाली ना तर ही मंडळी तुमची जेवणापासून झोपण्यापर्यंत सर्व प्रकारची व्यवस्था करते. म्हणजे फारच चांगली मंडळी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
तर अशा पद्धतीने आपण भोकर फेरी पूर्ण केली आणि भोकर फेरी पूर्ण केल्यानंतर आपण निंबोरा फेरी देखील मारली. जवळपास दीडशे ते दोनशे किलोमीटरचं अंतर आज आपण पार केलेलं आहे आणि सात ते साडेसात तासाची ही ड्युटी असते. या ड्युटीमध्ये अनेक मनोरंजनाचे किस्से घडतात, गमती जमती येतात आणि भरपूर काही एन्जॉय करता येतं. चालक वाहकाचं जीवन जर बघायला गेलं तर ह्याच टाईपचं हे जीवन असतं. आणि तुम्ही या पद्धतीने केलं, हे माझे सहकारी बघा कसे असतात माझ्याकडे बघून, असू द्या, परंतु खरी मजा ती हीच असते की तुम्ही प्रत्येक ड्युटी एन्जॉय केली पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नाही, सगळे पाय लागून गेले ना त्यांच्याकडे, गोपाल दादाकडे.
ओके.
गोपाल दादा, तुमच्याकडे सगळे पाय.